नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आता आवळ्याचा सीझन आहे, म्हणजे साधारणपणे तुळशीचे लग्न झाले की आपल्याला आवळे ते मिळायला लागतात बाजारात, सहजगत्या मिळतात. आणि आणि त्याच्यामुळे मी आज तुम्हाला आवळ्याचा चुंदा दाखवणार आहे. गेल्या वर्षी मी मोरआवळा दाखवला होता, तो तुम्ही नसता नसेल बघितला तर नक्की बघा, व्हिडिओ मी टाकलेला आहे गेल्या वर्षी. आणि आत्ता मी हा चुंदा दाखवते तुम्हाला. तर चुंदा कसा करायचा ते आपण बघूया. हा आवळ्याचा चुंदा मी गॅसवरच करणार आहे, कारण उन्हात ठेवून सुद्धा करतात, पण ते ऊन आपल्याला अवेलेबल तेव्हा असायला पाहिजे. सगळ्यांनाच अशी सोय नसते ऊन उन्हात करण्याची, त्यामुळे मी आता तुम्हाला गॅसवरचा चुंदा दाखवते. म्हणजे ज्यांच्याकडे उन्हाची सोय नाही ते पण हा चुंदा करून खाऊ शकतात. तर इथे मी हे अर्धा किलो आवळे घेतलेत आणि ते स्वच्छ चांगले धुवून घेतलेत, नंतर पुसले पण, आणि तरीसुद्धा मी कपड्यावर बराच वेळ असे ठेवले होते वाळायला, त्यामुळे आणि त्याला अजिबात पाणी राहता कामा नये, कारण ह्या अशा गोष्टींना पाणी राहिलेलं चालत नाही, नाही तर मग लवकर खराब होतात अशा वस्तू. म्हणून ते धुवून झाले की पूर्णपणे ते कोरडे करून घ्यायचे. तर हे अर्धा किलो मी हे आवळे घेतलेत आणि आपण आता ते किसून घेणार आहोत. आपण किसून तो चुंदा करणार आहोत, त्यामुळे हे आवळे मी आता किसून घेते. आणि हे बाकीचं साहित्यसुद्धा त्याला लागणारं मी इथे ताटात घेऊन ठेवलेलं आहे, पण ते आपण चुंदा करताना बघूया. आता आवळे किसण्यासाठी आपण जी नॉर्मल नेहमी किसणी वापरतो तीच मी घेतली. गाजर वगैरे आपण यानेच किसतो, तीच घेतली मी. अशा प्रकारे हे आपण आवळे आता किसून घेऊया. हे बघा, हे बघा, आवळा किसून झाल्यावर ही अशी बी राहते, ती बी आपल्याला काढून टाकायची. असे मी सगळे आवळे आता किसून घेते. आता हे आवळे आपले किसून झालेले आहेत आणि आता हे मी या स्टीलच्या कढईत घेणार आहे आणि ह्याच्यातच आपल्याला तो शिजवायचा आहे. हा आवळा आपला अर्धा किलो होता आणि त्याच्यामध्ये मी आता गूळ आणि साखर दोन्ही घालणार आहे, त्यामुळे आपल्याला अर्धा किलोला अर्धा किलोच घालायचा आहे. त्यामुळे आता मी पाव किलो गूळ घेतला आहे, तो हा मी घालते ह्याच्यामध्ये, आणि पाव किलो साखर, म्हणजे आपलं हे साखर आणि गूळ मिळून अर्धा किलो झालं, अर्धा किलो आवळे आहेत. आता हे आपण मिक्स करून घेऊया.
इथे मी साधीच ख साखर वापरली आहे, पण तुम्हाला जर खडी साखर घालून करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. खडी साखर मिक्सरवर फिरवून घ्यायची आणि मग यामध्ये घालायची. मिक्स करून झाल्यावर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ते असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते छान साखर आणि गुळामध्ये किस तो मुरेल चांगला. मग आपल्याला गॅसवर ते ठेवायचं आहे. हे दहा मिनटं पंधरा मिनटं आता मी असंच झाकून ठेवते. आता पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि आपण आता झाकण काढून हे एकदा ढवळून घेऊया. छान ओलं झालं आता. हे बघा, पाणी सुटलं त्याला छान, गुळाचं, साखरेचं आणि आवळ्याचं. आता ही कढई मी गॅसवर ठेवते. आपण मोरावळा वगैरे कसं करतो त्याच पद्धतीने हे आता असं आपल्याला आळवून घ्यायचं आहे. जसजसे हे गुळाचे खडे आणि साखर विरघळेल तसतसं ते थोडं अजून पातळ होईल. गुळाचे आता खडे सगळे विरघळलेत आणि आता त्याला उकळीसुद्धा यायला लागली आहे. आपल्याला चांगलं ते खदखदवून घ्यायचं आहे, कारण शिजला पण पाहिजे आणि टिकला पण पाहिजे. हा चुंदा करताना आपण आधी आवळे शिजवून घेतलेले नाही आहेत, आपण डायरेक्ट साखर आणि गूळ घालूनच गॅसवर ठेवला आहे, त्यामुळे तो चांगला शिजायला हवा आणि साखरेबरोबर आणि गुळाबरोबर तो चांगला उकळला पण गेला पाहिजे, तरच तो टिकेल. आता ह्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तर मीठ हे अर्धा चमचा मी हे काला नमक घेतला आहे, कारण त्याने टेस्ट त्याची खूप छान येते. आणि अर्धा चमचा हे साधा साधं मीठ घेतलं आहे मी.
आणि चवीसाठी तिखट, तिखटसुद्धा आपल्याला हा खूप तिखट लोणचं बिणचं असतं तसं करायचं नाही आहे, त्यामुळे तिखट पण मी थोडंच घेतलं आहे. आणि एक चमचा ही जिरा पावडर आहे. जिरं भाजून मी त्याची पावडर करून घेतली आहे. आता हे छानपैकी आपण ढवळून घेऊया सगळं. आपण घातलेलं तिखट, मीठ आणि जिरं हे छान ढवळून झालेलं आहे. आता हे आपण मंद आचेवर असंच शिजवून घेऊया. आवळा आपण कच्चाच वापरला आहे, त्याच्यामुळे तो शिजणंसुद्धा महत्त्वाचं आहे. असं मंद शिजू दे, पण आपण झाकण ठेवायचं नाही, कारण झाकणाच्या वाफेचं जर पाणी त्याच्यात पडलं तर ते टिकण्याच्या दृष्टीने बरोबर होणार नाही, म्हणून आपण झाकण ठेवायचं नाही, असंच मंद आचेवर त्याला शिजवून घेऊया. हे बघा, याला आता दहा मिनटं झाली आणि आता तुम्ही बघू शकताय चांगलं बऱ्यापैकी त्याचा कलर पण बदललाय बघा. दहा मिनटात त्याचं बऱ्यापैकी पाणी, पाणी म्हणजे रस आटलेला आहे आणि त्याला आता रंग पण छान आलाय. हे बघा, अशाच पद्धतीने तो आपल्याला असा कोरडा करून घ्यायचा आहे. आता रस सगळा त्याचा आटलेला आहे आणि आता हा चुंदा तयार आहे. आता मी गॅस बंद करते, म्हणजे बाकीचं जे काय आहे ओलसरपणा त्याला तो आपण गॅस बंद केल्यावर भांडं गरम राहणारच आहे आपलं कढई, त्यामुळे तो बरोबर होईल. ह्याला असा मोरआवळ्यासारखा खूप रस राहत नाही, ह्याला असा हा अंगाबरोबरच रस राहतो. थोडासा ओलसर असतानाच गॅस आपण बंद करायचा, म्हणजे कढई आपली गरम राहते की नाही बराच वेळ, त्यामुळे तो मग बरोबर होतो. आहे की नाही छान आणि मस्त झटपट होणारी रेसिपी आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप चांगली आहे. आवळा हा आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी गुणकारी आहे आणि त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ ह्याचे करून ठेवावे आणि आपल्या आहारात त्याचा समावेश करावा. जसे आपण हे लोणची, मोरामुळे, मोर आंबे वगैरे बनवतो तेव्हा भांड्यांची काळजी करणं घेणंसुद्धा आवश्यक आहे, कारण त्याला ओला चमचा, ओली बरणी असं असता कामा नये. तर ती बरणी पूर्णपणे वाळवून, उन्हामध्ये वगैरे वाळवून घ्यावी आणि नंतरच त्याच्यामध्ये ह्या वस्तू भराव्या, म्हणजे टिकण्याच्या दृष्टीने बरं पडतं. आणि अशा प्रकारचा आवळ्याचा चुंदा जर तुम्ही कधी केला नसेल तर नक्की करून बघा आणि मला अभिप्राय कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.